दर्या किनारा मित्रमंडळ ऐरोली गाव तर्फे गेली सत्तावन्न वर्ष नवरात्रोत्सव आयोजित केला जात आहे. नवरात्रोत्सवामध्ये गावातील सर्व कुटुंबांच्या उपस्थितीत वाजत गाजत देवीचे आगमन दर्या किनारा मंडपात होते. सालाबादाप्रमाणे दर दिवशी प्रत्येक कुटुंबातील व्यक्तींना आरतीचा मान देण्यात येतो व दर दिवशी वेगवेगळे कुटुंबातील सदस्य येऊन देवीची आरती करतात. या दरम्यान दहा दिवस विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. भाजपा नवी मुंबई जिल्हा कार्यकारिणी सदस्य समाजसेविका वैशाली द्वारकानाथ पाटील यांच्यातर्फे प्रत्येक कुटुंबातील महिलांसाठी आकर्षक साडीचा लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता. लकी ड्रॉ मध्ये विजेत्या महिलांना वैशाली द्वारकानाथ पाटील यांच्यातर्फे साडी वाटप करण्यात आले. यावेळी वैशाली द्वारकानाथ पाटील यांनी देवींची आरती करून दर्शन घेतले. तसेच माजी नगरसेविका शशिकला सुतार यांनी आपली उपस्थिती दर्शवली. मंडळाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच त्यांच्या हस्ते बक्षिसे वाटप करण्यात आली. या प्रसंगी समाजसेविका उषाताई पाटील, जयश्री पाटील, हर्षला कोटकर, दळवी, वैती, पाटी, कोटकर, भोईर कुटुंब व ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी वैशाली पाटील यांनी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
वैशाली द्वारकानाथ पाटील, ऐरोली गाव, भाजपा नवी मुंबई जिल्हा कार्यकारिणी सदस्य. दर्या किनारा मित्र मंडळ आयोजित सार्वजनिक नवरात्रोत्सव या ठिकाणी आम्ही जो नवरात्र उत्सव साजरा केला, ह्या मंडळाला, दर्या किनारा मंडळाला आज सत्तावन्न वर्ष ह्या वर्षी झाली आणि दरवर्षी आम्ही उत्साहाने हा नवरात्र उत्सव साजरा करतो. आणि तसंच या वर्षी सुद्धा आम्ही खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलं होतं मंडळाने. मंडळाचे अध्यक्ष संजय पाटील, सदस्य किरण पाटील, सूरज पाटील, त्याच्यानंतर उमेश मढवी, सज्जन कोटकर, दिनेश वैती, नामदेव पाटील असे म्हणजे अनेक सदस्य, म्हणजे सर्वांनीच खूप मेहनत घेतली आणि सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे हा उत्सव साजरा केला. आणि ह्या उत्सवामध्ये असं आयोजन केलं जातं की दरवर्षी प्रत्येक असे या ऐरोली गावात अनेक कुटुंब आहेत, भोईर कुटुंब, दलवी कुटुंब, पाटील कुटुंब, वैती कुटुंब असे अनेक कुटुंब आहेत. तर ते प्रत्येक कुटुंबातील व्यक्तींना म्हणजे त्या प्रमुखाला आणि कुटुंबातील सदस्यांना आरतीचा मान दिला जातो. आणि मग ते दर दिवशी ज्या दिवशी ज्या कुटुंबातील व्यक्ती ज्या व्यक्तींचा तिथे आरतीचा मान असतो तिथे सर्व कुटुंबातील सदस्य वाजत गाजत महिला नाचत येतात आणि देवीला मान देतात, देवीची ओटी भरतात, नैवेद्य अर्पण करतात आणि त्याच्यानंतर आरती केली जाते. आरती केली जाते त्याच्यानंतर मग सर्व कुटुंबातील सदस्यांचा ग्रुप फोटो घेतला जातो आणि सर्वांना प्रसादाचं वाटप केलं जातं. आणि त्याच्यानंतर ज्या कुटुंब प्रमुखाचा आणि जे काही प्रतिष्ठित व्यक्ती असतील कुटुंबातील त्यांचा पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफल देऊन त्यांचा मान सन्मान केला जातो. आणि त्याच्यानंतर मी असं आयोजन केलं होतं की महिलांसाठी सुद्धा काहीतरी करावं असं मी विचार केला आणि मी साडीचा लकी ड्रॉ काढला. आणि मग दर दिवशी आरती झाल्याच्या नंतर प्रत्येक कुटुंबातील महिलांची आम्ही नावे घ्यायचो आणि त्याच्यानंतर चिठ्ठी काढण्यात यायची आणि ज्या चिठ्ठीतील व्यक्ती ज्या महिलेचं नाव यायचं त्या महिलेला आम्ही तो त्यांचा मानपान द्यायचो, त्यांचा सत्कार करायचो. आणि ह्या कार्यक्रमासाठी आपल्या प्रमुख पाहुण्या पाहुण्या कार्यसम्राट नगरसेविका शशिकलाताई सुतार ह्या तिथे हजर होत्या आणि त्यांच्यासोबत उषाताई पाटील, हर्षाली कोटकर, जयश्रीताई पाटील अशा अनेक मान्यवर महिला तिथे यायच्या. आणि दर दिवशी हा लकी ड्रॉचा आम्ही जो कार्यक्रम घेतला होता तो आम्ही पार पाडायचो. आणि विशेष सहकार्य दर्या किनारे मित्रमंडळाने जे मला विशेष असं सहकार्य केलं आणि त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी पार करण्याकरता मला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी मंडळाची खूप खूप आभारी आहे.